नमस्कार मित्रांनो, मी आदित्य, मी स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की फिशिंगचं रॉड रील कसं चालवायचं आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर त्याच्यानंतर स्टेप वन मित्रांनो, तुम्हाला Fishing rod कशी धरायची आहे. तर मित्रांनो, हे रीलचं हँडल आहे आणि फिशिंग रॉडचं रील सेट आहे. तर रीलचं हँडल रील सेटमधून तुम्हाला हे आपलं मधले दोन बोट इथं असे घालायचे आणि असं पकडायचं आहे, कारण की आपल्याला पॉवर ग्रीप मिळते आणि जास्त लांब कास्ट होते. त्यानंतर आपल्याला फिशिंग रीलमधून ही लाईन पास करायची आहे गाईडमधनं, हे बघू शकता. आणि गाईडच्या शेवटी तुम्हाला म्हणजे लाईनच्या शेवटी तुम्हाला कोणते लुअर नाहीतर असं फ्लोटर टाईप काढून घ्यायचं, जर का छोटे मासे पकडत असाल तुम्ही, जसं मी बांधून घेतलं. तर आणि मित्रांनो, हे तुम्ही बघू बघू शकता काय काय फिशिंग रीलच्या खाली असे बटन असतात. जर का तुम्ही बटन म्हणजे लेफ्ट साईडला फिरवला तर रील सरळ सरळ फिरते फिरते आणि जर का तुम्ही लेफ्ट साईडला फिरवला तर रील उलटा आणि सरळ दोन्हीकडे फिरते. म्हणून कधी पण तुम्ही हे बटन तुम्ही लेफ्ट साईडला फिरवा, कारण की रील सरळ फिरेल आणि जेव्हा तुम्हाला मासा लागेल तर मासा तुमचे दोरा उडू शकणार नाही. तर ह्याच्यानंतर तुम्हाला मी सांगणार आहे की कास्ट कसं करायचं रॉड. तर सगळ्यात आधी तुम्हाला हे फिशिंग रीलला हे बेल आहे फिशिंग रीलचं, त्याला आपण ओपन करावं लागेल आणि दोरा तुम्हाला असं सोडायचं नाही आहे दोरा, कारण की कास्ट करताना दोरा खालीच पडेल, लांब जाऊ शकणार नाही. मग त्याच्यानंतर पहिला आपण बेल ओपन केलं, बेल ओपन केल्यानंतर आपला ह्या पहिल्या बोटाने हे लाईनला धरायचं आहे. लाईन धरून झाल्यानंतर जेव्हा आपण कास्ट करतो तेव्हा लाईन हातातून सोडायचं आहे. मग काय होईल, लाईन कास्ट लांब जाईल आणि लाईन पण खाली पडणार नाही म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे ड्रॅग, तुम्हाला जर का छोटे मासे पकडणे पकडायचं असेल तर ड्रॅग थोडं लूज ठेवा. आता हाताना आपल्या हाताला जेवढं ओढता येईल तेवढं. जर का तुम्हाला मोठा मासा पकडायचा थोडं टाईट करा ड्रॅग, कारण की मोठा मासा ओढू नये. मी तुम्हाला कास्ट करून दाखवणार आहे रॉड. तर पहिला मित्रांनो तुम्हाला बेल उघडायची आहे. बेल उघड बेल उघडून झाल्यावर तुम्हाला ह्या बोटांनी पहिल्या बोटांनी लाईन धरायची आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या हातनी इथं धरायचं आहे आणि असं रॉड रॉड कानापासून असं सरळ यायला पाहिजे. तर आपण इथं करून बघूया.
तर मित्रांनो, जसं मी कास्ट केला आहे तसं तुम्हाला पण असं त्या त्याच प्रकारे कास्ट करायचं आहे. कास्ट करून झाल्यानंतर हे लाईन रोलरवरून तुम्हाला दोरा घ्यायचा आहे आणि दोरा जर का तुम्ही लाईन रोलरवरून घेतला नाही तर आपण रिट्रीव्ह करू शकणार नाही आपले फिशिंग लाईन, म्हणून म्हणून ते लाईन रोलरवरून घ्यायचं आहे दोरा. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा फिशिंग रॉड कास्ट करता
आपने सबसे पहले घबराना नहीं।
तर मित्रांनो ह्या पद्धतीने तुम्हाला दोन तीन वेळेस कास्ट करून बघायचं आहे. पहिला तुम्हाला कास्ट करायला जमणार नाही, तर हळूहळू तुम्हाला सवय होईल मित्रांनो फिशिंग रॉड कास्ट करायची.
इथे जास्त दिसतंय मला.
तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही फ्रॉग लुअर वगैरे कास्ट कराल मरा माशासाठी, तर तुम्हाला कास्ट करण्यानंतर कास्ट झाल्यानंतर जेव्हा ते लुअर पाण्यामध्ये पडतं त्यानंतर तुम्हाला फिशिंग रीलचं बेल बंद करून घ्यायचं आहे. त्याच्याने मासा आपलं लुअर घेऊन पळू शकणार नाही. आणि जेव्हा पण तुम्ही मासे, छोटे मासे नाही तर मोठे मासे पकडाल त्या टायमालासुद्धा तुम्हाला जेव्हा कास्ट करता तुम्ही, जेव्हा आपलं लुअर नाही तर काटा पाण्यामध्ये पडतं तर तेव्हा तुम्हाला फिशिंग रीलचं बेल बंद कर. तर मित्रांनो, जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर का तुम्हाला फिशिंग रिलेटेड व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा.